जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर आज तुमची लाडकी मयुरी अगदी गावच्या पारंपरिक रेसिपीसोबत आली आहे. तर म्हटलं फ्रीजमध्ये मला ना कच्चे टोमॅटो दिसले आणि कच्च्या टोमॅटोची चटणी इतकी छान झणझणीत आणि चटपटीत होते ना. माझी आजी करायची गावी मस्त पाटावर वरवंट्यावर वाटून, आणि ते आजीनंतर आता मम्मी देखील घरी बनवायची, तर तेच बघून मी देखील शिकली आहे. तर म्हटलं चला आपल्या यूट्यूब फॅमिलीसोबत ही रेसिपी शेअर करावी. तर चला आता जास्त वेळ काय बोलत बसत नाही, पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर मंडळी सगळ्यात आधी तर मी तुम्हाला साहित्य दाखवते काय लागणार आहेत. हे बघा, मी कच्चे टोमॅटो ना असे बारीक आकारात चिरून घेतलेत. तिखट हिरवी मिरची घेतली आहे, तुम्हाला तिखट किती आवडतं त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. लसणाच्या पाकळ्या घेतलेत नऊ ते दहा, कोथिंबीर, चवीनुसार मीठ लागणार आहे आणि मेन म्हणजे आज खलबत्ता घेतला आहे आणि कच्चे शेंगदाणे घेतलेत. तर चला आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. तर मंडळी सगळ्यात आधी काय करायचं, तवा मस्त तापवून घ्यायचा. तव्याच्या ऐवजी कढई घेतली तरी काहीच हरकत नाही आहे. आणि अगदी अर्धा चमचाभर तेल ॲड करायचं आहे आपल्याला. आणि जे आपण हिरवी मिरची घेतलेलं ना ते ह्याच्यामध्ये ॲड करायचे आणि भाजून घ्यायचे. जरा काळजीपूर्वक, पटकन उडतात ह्या मिरच्या, तर हे आपण भाजून घेऊया. हे बघा मस्त लगेच डाग पडतात, तवा मस्त तापू द्यायचा. आणि म्हणजे हे बघा बघू शकता आता मिरच्यांना आपल्या डाग पडायला लागलेत. सो जास्त करपवत बसायचं नाही आहेत आपल्याला मिरच्या. तर आता ह्याच्यामध्ये लसूण ॲड करून घ्यायचं आहे, कारण बाकीचे साहित्य तळत तळत पण आपल्या मिरच्या तळणारच आहेत. सो आता मी लसूण ॲड केला आहे आणि परत असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आपल्या मिरची आणि लसूण. हे बघा मिरच्या ह्याच्यासोबत देखील तळतायत आपल्या व्यवस्थित. आणि आता आपण जे टो शेंगदाणे घेतलेत ना ते शेंगदाणे देखील ह्याच्यामध्ये ॲड करायचे. तुम्हाला नसतील शेंगदाणे आवडत तर बिलकुल ऑप्शनल आहेत, नाही ॲड केले तरी देखील चालतील. तर हे खूप छान लागतं भाकरीसोबत म्हणा, चपातीसोबत म्हणा किंवा कशासोबतही मस्त असं चटपटीत आणि झणझणीत लागतं. तर हे बघा आपण ह्याला थोडंसं भाजू देऊया दोन तीन मिनटं आणि मग टोमॅटो ॲड करूया. तर हे बघा आपलं हे देखील साहित्य व्यवस्थित तेलावर परतलं गेलेलं आहे. सो आता आपण ह्याच्यामध्ये टोमॅटो ॲड करूया. मस्त असा टोमॅटो ॲड करायचा आहे आणि मेन म्हणजे ना तवाच घ्यायचा आहे चटणी बनवण्यासाठी. मस्त असं पसरट ह्याच्यावर ना तळलं जातं. आहा, बघूनच मस्त असं पाणी सुटलंय तोंडाला, हिरवंगार दिसतंय सगळं. कलर कॉम्बिनेशन बघा ना किती क्यूट वाटतंय ना एकदम. तर हे बघा आपला टोमॅटो देखील तेलावर परतला गेलेला आहे. सो आता ना ह्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे आपल्याला चवीनुसार, तुम्हाला जितकं मीठ लागतं तितकं. आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे मस्त, एकदा व्यवस्थित मिक्स करायचं आणि दोन मिनिटांनी गॅस बंद करून हे मिश्रण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. आणि मग आपण खलबत्त्यात एकदम असं थोडंसं जाडसर वाटून घेऊया. मिक्सरचा वापर केला तरी देखील चालेल.
तर मंडळी हे बघा, इथे ना मी खलबत्त्यात कुटायला बसली तर मम्मी आली, मला म्हणते तू खूप जास्त बारीक करशील, त्याच्यापेक्षा माझं मी कुटते बाई, तू बस गपचूप बाजूला. तर तुम्ही हे मिक्सरमध्ये पण करू शकता, माझ्याकडे ऑप्शन होता त्यामुळे मी केलं. सेम असं माझी आजी करायची, ख तिच्याकडे पाटा वरवंटा होता, पण आपल्याकडे जे आहे त्याच्यात करायचं. तर हे बघा मस्त असं ना मीडियम साईजचं करायचं, जास्त बारीक पण नाही करायचं. तर हे वाटून झालं की मी सर्विंग प्लेटमध्ये काढून दाखवतेच तुम्हाला. तर अशी आपली कच्च्या टोमॅटोची चटणी रेडी आहे आणि बघू शकता इतकी टेम्पटिंग दिसते ना, आणि सुगंध देखील छान सुटला, असा शेंगदाणे मिरची वास एकदमच छान येतोय. आणि हे बघा आम्ही ना थोडीशी अशी जाडसरच ठेवतो खलबत्त्यात वाटल्यामुळे, आणि ही जाडसरच थोडीशी चटणी छान लागते अशी दाताखाली आल्यावर. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मिक्सरमधून अजून जास्त बारीक करू शकता. आणि ही भाकरीसोबत खरंच खूप भन्नाट लागते. घरी भाजीला जेव्हा काही ऑप्शन नसतो ना तेव्हा हे नक्की ट्राय करा. हे बघा किती भारी दिसतंय ना. सो गाईज आपला मस्त कच्च्या टोमॅटोची चटणी रेडी आहे. तुम्ही ह्याला कच्च्या टोमॅटोचा ठेचा देखील म्हणू शकता, खूप जास्त टेस्टी लागतो. भाकरीसोबत म्हणा, चपातीसोबत, किंवा मला नुसता दिला ना तरी मी नुसता खाईल, इतका जास्त छान लागतो. आणि ह्याचा सुगंध इतका मस्त सुटला ना, असं शेंगदाणे मिरची त्यातला कच्चा टोमॅटोचा वास, खरंच खूप भन्नाट रेसिपी लागते. घरी नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्ही कोणत्या पद्धतीने ही चटणी करता मला कमेंट करून नक्की कळवा. बरेच जण ना ह्याला फोडणी देखील देतात, जिरी मोहरी ही लाल मिरचीची, पण आम्ही अशाच खातो. तुम्हाला हवं असेल तर फोडणी देखील देऊ शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. टिल then bye guys, खात राहा.